आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण सतरावं, सुहृदांचे हृदगत, याचा भाग चौथा. संधिकाल. कोणतीही गोष्ट दृष्टीपथात नसलेला काल आणि तिच्या सफलतेनंतरचा काल हे दोन्ही काल फारसे महत्त्वाचे वाटत नाहीत, पण संधिकाल मात्र चमत्कारिक असतो. हा काल म्हणजे ना ज्ञानाचा ना अज्ञानाचा असा मधला असतो. परीक्षा संपल्यापासून निकाल लागेपर्यंतच्या कालावधीप्रमाणे एक प्रकारचा गूढ चिंतेचा असतो. ढवळलेलं पाणी स्थिर होईपर्यंत जशी स्थित्यंतरं होतात तशीच मनाची गोष्ट. ही गोष्ट घडल्याला काही दिवस उलटले. दिवसामागून दिवस जाऊ लागले. मामांनी कधी त्या विषयासंबंधी बोलणं काढलं नाही. मीही सांप्रदायिकांच्या अडचणींना मान देऊन मूग गिळले. इतर व्यवहार पूर्ववत चालू होते. तुमच्या संबंधांचे विचार किंचित काल डोकावून पाहात, पण मनाच्या दटावणीमुळे पळ काढीत. सांप्रदायिकांनाही काही शिस्ती मनाविरुद्ध पाळाव्या लागत असतील असं मला आता खरंच वाटू लागलं होतं. पण तुम्हाला म्हणून या बाबतीत विचारावयाचं नाही हा निश्चय कायम होता. पत्र लिहिलंच तर ही बाब हटकून वगळायची, मग समक्ष गाठ पडल्यावर राहवलंच नाही तर बघू पुढचं पुढं असं ठरवलं होतं. असो. प्रियंवद, सध्या माझ्या राशीला अकरावा गुरु आहे आणि अकरावा गुरु कल्याणप्रद असतो असं म्हणतात. आणि ज्योतिषशास्त्राचा मी जरी भोक्ता नसलो तरी यंदा काहीतरी लाभ आहे अशी माझी भावना होती. पण तो म्हणजे खरोखरीच सद्गुरु कृपा असं मात्र माझ्या स्वप्नातही नव्हतं. गुरुचा अनुग्रह व्हायला तशीच काही विशिष्ट लायकी लागत असावी अशी माझी समजूत होती. पण निदान श्रद्धा आणि वैराग्य तरी पाहिजेच पाहिजे असा माझा समज होता. आळशावर गंगा. अकस्मात एके दिवशी तिसऱ्या प्रहरी एक पाकिट माझ्या हातात पडलं. पाठवणाराच्या जागी तुमचं नाव पाहताच मी हलक्या हाताने ते फोडलं आणि वाचून पाहिलं तो काय चमत्कार! संतांच्या उच्छिष्टाचा पुण्यपावन प्रसाद माझ्या लाडक्यानं प्रेमानं खाऊ म्हणून दिलेला सुधारस मी अधाशीपणानं बकाबका खाऊन टाकला, यात काय नवल?
संतांची सुबोध वचनामृत आपल्या सहज सुलभ पण उज्ज्वल आणि उद्बोधक भाषेत आपण एकत्रित करून प्रेमाचा संदेश म्हणून मला पाठवली होती. ती प्रासादिक महाकाव्य, त्रिकालाबाधित अभंग शब्दसमुच्चय, हृदयंगम विचार, स्फूर्तिदायक सिद्धांत आणि नास्तिकाला आस्तिक बनवणारे खडे तात्विक बोल वाचून माझं हृदय भरून आलं. मी मनात म्हटलं, प्रियंवदा धन्य तुझी. एवढ्या लहान वयात एवढं ज्ञान, एवढी धारणा, एवढी श्रद्धा आणि एवढा संयम. पत्रातील परप्रांतीय मजकुरामुळे मी दिग्मूढ झालो. दोन तीनदा पत्र पुन्हा पुन्हा वाचलं. आवडलं खरंच, पण समजेना मात्र. एखाद्या गगनचुंबित उत्तुंग शिखराकडे टक लावून पाहत असताना पाहता पाहता नजर चळावी तसं झालं. मात्र त्यातल्या वाक्यार्धेन प्रवक्ष्यामि या अर्ध्या वाक्याची वाट काय लावावी असा प्रश्न पडला. मानस सरोवरावर विचारांचं वादळ उठलं. झालं. पत्र बाजूलाच राहून मनोविकारच प्रबल झाले. संशय कल्लोळ. प्रियंवद, संशय कल्लोळ पाहायलाच चांगला, पण त्यात आपणच हिरो बनल्यास तो बिलकुल सुखावह होत नाही. कसा तो पहा. पत्र बाजूला सारलं, पण विचार जागचे हलेनात. इतकंच नव्हे तर त्यांनी मला पुरं घेरलं. संकल्प विकल्पाचे क्रॉस करंट्स म्हणजे परस्पर विरोधी विचारांचे प्रवाह विलक्षण वेगानं वाहू लागले. एकदा मनाला वाटलं की परमार्थ म्हणजे काय पोरखेळ आहे? मोठमोठ्यांना ही परमार्थाची कोडी कळत नाही, तर त्या मार्गातले टफ ही न जाणणाऱ्या तुला कशी आकलन करता येतील? प्रियंवदाची गोष्ट निराळी. तो जात्या जिज्ञासू, चलाख, कष्टाळू आणि निग्रही युवक पडला. इतक्यात प्रयत्न करून तर पाहशील की नाही असं उत्तर उठे. पुन्हा वाटे की समजा उपदेश मिळाला, पण सांप्रदायिकांचे आचार तुझ्याच्यानं निभावतील का? त्यांचे कर्मकांड यथाक्रम पार पाडण्याची कुवत नसेल तर कशाला तो फार्स? यावर असं अवघड अवघड तरी काय असणार? तिसरा एक उपटसुंभ विचार म्हणे, गुरुचाच अनुग्रह कशाला हवा? ग्रंथ हेच आपले गुरु. गुरुची अन संप्रदायाच्या शिस्तीची यातायात कशाला? पण यावर युक्तिवाद निघे की आतापर्यंत वाचलेस त्यातले काही पटले का? नाही ना. मग पुढे तरी आपोआप सारे कळेल हे कशावरून?
याशिवाय एक मानी शिलेदार म्हणे, उगीच एखाद्याच्या मागे लागून गुलाम बनावयाचं ही विचारसरणी कुठली? प्रयत्नवादच श्रेष्ठ. प्रयत्नानं जर कोडं सुटलं नसेल तर पुन्हा चांगली तयारी करून पुन्हा जोराचा हल्ला चढवावा. दुबळेपणानं दुसऱ्यापुढे मान लवविण्यात काय पुरुषार्थ? पण या शिलेदाराचा कान पकडणारा वीर पुढे येऊन म्हणे, घमेंडखोरा, कशाला एवढे छाटतोयस? मानापमानाची कोण मूढ कल्पना ही? सोड, सोड तो दुर्विचार. जा, सद्गुरूला शरण जा, तुझं कल्याण होईल, शाश्वत कल्याण होईल. वाटलं तर तुझ्या मित्राला विचार, पण भलत्याच दिशेला बहकू नकोस. शेवटी राहता राहिली शंका, ती म्हणजे लोक काय म्हणतील. जग म्हणेल, मोठे पाहिलेत गुरुनी शिष्य. कुठल्याही नव्या उपक्रमाचं कौतुक अगर कुचेष्टा ही पहिल्या पहिल्यानं व्हायचीच. ह्यात म्हणजे कुणाचा असद्भाव असतो असं नव्हे, पण आपल्याच मनानं एकदा घेतलं म्हणजे मनुष्य निंदास्तुतीची पर्वा थोडीच करतो. आणि अखेर संकल्प विकल्पांचं तुमुल युद्ध होऊन मनोविजय झाला. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.